हॅलो, या ठिकाणी कौतुकाची गोष्ट म्हणजे आपल्या खोर गावामध्ये प्रथमच असं एक सोहळा होत आहे की लोकसेवा आयोगामार्फत PSI या पदावरती मला वाटतं पहिलीच मुलगी असेल, मुलगा बी नाही मुलगी बी नाही मला वाटतं. तर सर्व ग्रामस्थांचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो.
समोर पाहिजे इथं बघ.
असाध्य ते साध्य करिता सायास कारणाभ्यास तुका म्हणे. आज या ठिकाणी कुमारी रोहिणी संगीता अरुण माने यांच्या सत्कार समारंभानिमित्त उपस्थित खोर ग्रामस्थ मंडळी, माने परिवार आणि परिवाराचे संबंधित सर्वच आप्तेष्ट नातेवाईक, पै पाहुणे, या कुटुंबावर प्रेम करणारे मंडळी, सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आहे. सर्वांचं स्वागत प्रथमतः या ठिकाणी करतो आहे, कारण आज या ठिकाणी ही कौतुकाची थाप आपल्या उपस्थितीनं आज या ठिकाणी कुमारी रोहिणी ताईला प्राप्त होते आहे. आणि हे आज यश आपल्याला पाहायला मिळतंय की पोलीस उपनिरीक्षक PSI म्हणून पदी त्यांची निवड झालेली आहे. परंतु आजचा हा सुखाचा सोहळा पाहताना याच्या पाठीमाग जे काय हाल आणि अपेष्ट आहेत त्या विसरून चालणार नाही, कारण हे फळ कष्टाशिवाय फळ मिळत नसतं, प्राप्त होत नसतं. भूमीचे मार्दव सांगे कुंभाचे लोलव, ज्ञानोबाराय बोलतात. एखाद्या रस्त्यानं जात असताना रस्त्याच्या कडेला जर एखादं पीक जोमात आलेलं, तेजात आलेलं दिसलं तर रस्त्यानं जाणारे माणसं म्हणतात की वा, पीक काय जोमात आहे, पिकात काय तेज आहे. परंतु विसरून चालणार नाही, पिकात तेज आहे, पीक जोमात आहे, कारण त्या जमिनीमध्ये कस आहे. तसं आज रोहिणीताईंनी जे यश प्राप्त करून घेतलेलं आहे त्याच्या पाठीमागं कष्ट आहेत रोहिणीताईचे. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करायचं आहे. आणि आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा की रोहिणीताईच्या पाठीमागं जो काही परिवार आहे, कुटुंब आहे, त्यांचंही एकदा या ठिकाणी टाळ्या वाजून त्यांचे आभार आपल्याला सर्वांना व्यक्त करायचे आहेत, आभार मानायचे आहेत. कारण गावामध्ये नवे नवे तालुका, जिल्हा, राज्य स्तरावरती, देश पातळीवरती तरुण हे राष्ट्राची संपत्ती आहे आणि त्यामध्येही आवर्जून उल्लेख करतो आहे, जमलेली मंडळी सुशिक्षित सुसंस्कृत आहेत. सुशिक्षित आणि सुसंस्कृत या दोन्ही गोष्टीची गरज ही राष्ट्र घडवण्यासाठी असते. नवे नवे मानवाच्या स्वास्थ्य समाधानासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, नवे नवे जडजीवाच्या उद्धारासाठी ते कारणीभूत ठरते. आणि आज या ठिकाणी रोहिणीताई असेल, तसेच मला आठवण करून देण्यासाठी विनंती केली होती या ठिकाणी आदरणीय लहू विठ्ठल गायकवाड यांना, आणि त्यांनी आवर्जून आठवण करून दिली. आता ते आमच्या बरं का या ठिकाणी भजनी मंडळाचाच एक भाग झालेले आहेत बरं का. त्यांना तुम्ही सांप्रदायिक म्हणलं तरी काय हरकत नाही, निष्ठावंत भक्त सेवक म्हणलं तरी काय हरकत नाही. कारण याच्या आधारानं सात्विकतेनं जीवाला जीवन जगण्याला, कर्म करण्याला बळ येतं, कष्ट करण्याला बळ येतं. नाही तर मला सांगा, देवदेव जी आपण म्हणतो, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणाचा एकच सिद्धांत आहे की देव देव हा निर्गुण निराकार चैतन्य ऊर्जा शक्ती आहे, ती माणसाच्या देहात आहे. आणि याच्या पुढे जर बोललं ना अंतिम सिद्धांत, तर तुम्हीच देव आहे. अहम ब्रह्मास्मी मी वासुदेव तत्वता. फक्त देहाचा भाव देहबुद्धी टाकून दिली की देवपदाला जीव प्राप्त होत असतो. या न्यायानं फक्त देहात असणाऱ्या त्या आत्म्यावरती आत्मविश्वास जागृत झाला की कसेही संकट आले, कितीही प्रसंग वाईट दुःखाचे आले तरी सुद्धा त्यावर हा जीव मात करून जातो. आणि आज ज्या पद्धतीनं रोहिणीताईला हे यश प्राप्त झाले तशा यशाला गवसणी घालतो आहे. म्हणून आज अधिक बोलत नाही. आज या ठिकाणी ज्या रोहिणीताईला आपण शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत, त्या रोहिणीताईकडून पाठीमागं असणाऱ्या मित्र मैत्रिणींनी, या ठिकाणी तरुण मंडळींनी, शैक्षणिक क्षेत्रातील अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी एक आत्मविश्वास घेऊन जायचा. टिळकांचं एक वाक्य आठवतं मला की कितीही संकट आले, कितीही संकट आले, हे आभाळ जरी कोसळलं तरी त्या आभाळावर पुन्हा पाय देऊन उभा राहील, एवढा आत्मविश्वास आज या ठिकाणी रोहिणीताईच्या या सत्कार समारंभाच्या माध्यमातून प्राप्त होतो आहे. पुन्हा एकदा ताईला आपण सर्वांनी टाळ्या वाजून या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
खोरगाव ग्रामस्थ मंडळी, राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वच मंडळींच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. तिच्याकडून या अधिकारी पदाच्या आधारानं समाजाची, गोरगरीब जनतेची, सर्वांची सेवा घडावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी यानंतर ज्या कोणा या ठिकाणी उपस्थित नागरिकांना शुभेच्छा द्यायच्या असेल त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे. आणि यानंतर हा कुमारी रोहिणीताई, आता हे नाव घेण्याच्या अगोदर बर का, हे नाव घेण्याच्या अगोदर ताईच्या पदाचा उल्लेख करावा लागेल बर का. पोलीस उपनिरीक्षक PSI कुमारी रोहिणीताई यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो. बाकी सर्वांचे झाले.
आहे त्या काळाला समोर जात असताना, तुझी सर्व्हिस होत असताना तुझ्या हातून चांगल्या प्रकारची समाजाची सेवा करो, तुझ्या हातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळो आणि तुझ्या आजी आजोबांना, आई वडिलांना, मामा लोकांना न विसरता इथून पुढचं भविष्य तू वावरावं अशा प्रकारची मी अपेक्षा तुझ्याकडनं या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर भैरवनाथाच्या चरणी मी पुन्हा एकदा नतमस्तक होऊन तुला भविष्य काळाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमच्या दौंड तालुका नाभिक संघटनेच्या वतीने मी तुला शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली सर्वांचा मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. यानंतर कोणाला बोलायचं का? मनोगत व्यक्त करायचं? यानंतर खोरगावचे माजी सरपंच, दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रामभाऊजी चौधरी यांना विनंती की आपलं मनोगत व्यक्त करायचे.
आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले खोरगावचे माजी आजी सरपंच वैशालताई अडसूळ आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा आज सत्कार आयोजित केला आहे ते सत्कार मूर्ती रोहिणी संगीता अरुण माने. खरं तर मला आनंद होतोय सांगायला की ज्यावेळेस रोहिणीचं सिलेक्शन झालं आणि परीक्षेमध्ये पास झाली, त्यानंतर मला वाटतं बाप्पूचा 7-7:30च्या दरम्यान मला फोन आला. खरं तर म्हणलं आपल्या संगीताची कन्या PSI झाली. नंतर मी माझ्याकडे नंबर नव्हता, मी नंतर बाप्पूकडून नंबर घेतला आणि त्याचं अभिनंदन केलं. सांगायचं म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील एक मुलगी आणि आपली भाची किंवा नात खरं तर इथं अतिशय तिचं दहावीपर्यंत शिक्षण अतिशय गरिबीमध्ये गेलेलं आहे आणि संगीताने आपल्या मुलांच्यावर अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार केलेले आहेत आणि त्याचीच पावती ही आज आपल्याला पाहायला मिळते. संगीताच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर तिने तिचा अतिशय स्वभाव शांत, संयमी आणि तेच रोहिणीचं मध्ये उतरलेलं आहे. आणि रोहिणीताईंनी सुद्धा आपलं आईचं, वडिलाचं, आपल्या गावाचं, तिच्या गावाचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी रोहिणीताईलाही आपल्या गावच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्याचं पुढील वाटचालीत आपणा सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
उपस्थित मान्यवर, सर्व खोर ग्रामस्थ मंडळी, सर्वांचे खूप मनापासून आभार मानते की कालपासून म्हणजे जसा रिझल्ट लागलाय सर्वांनी खूप भरभरून प्रेम दिलं, शेवटपर्यंत असेच आशीर्वाद राहू द्यात. थोडक्यात ओळख करून देते मी रोहिणी अरुण माने, 2019ला पासआउट झाले. गाव आहे माझं, सर्वजण ओळखतात मला. इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 5वीपर्यंत शिक्षण झालंय, तिथून पुढचं 10वीपर्यंत शिक्षण श्री भैरवनाथ महाविद्यालय खोर इथून पूर्ण केलंय आणि ग्रॅज्युएशन मी वरवंडला पूर्ण केलंय. तर संघर्ष सांगणार नाही की किती वाईट हालात परिस्थितीतून मी इथपर्यंत आले, पण थोडक्यात एक जर्नी सांगाल की ग्रॅज्युएशनला असताना 2018 सालचे IAS officer आहेत तुषार घोरपडे सर यांनी मार्गदर्शन होतं त्यांचं व्याख्यान. त्यावेळेस सरांना पर्सनली भेटण्याची किंवा बोलण्याची मला संधी मिळाली आणि हे क्षेत्र मला तेव्हा समजलं की तुम्ही समाजामध्ये जर काम करायचं असेल तर खूप चांगल्या पद्धतीने या क्षेत्रात येऊन काम करू शकता. 2019ला पासआउट झाल्यानंतर मी पुण्यात गेले. आर्थिक परिस्थिती इतकी स्ट्रॉंग नव्हती की मी क्लासेस वगैरे लावू शकते, त्यामुळे 2 वर्ष मी कॉल सेंटरला जॉब केलेला आहे. तर त्यावेळेस ज्यावेळेस मी 2021चा पहिला अटेम्प्ट दिला होता तर मला 3 मार्काने माझी पूर्वपरीक्षा गेली होती. तर मला तेव्हा एवढं समजलं होतं की आपल्यात ती कॅपॅसिटी आहे, कारण आत्ताची जी ॲड आहे 6 लाख मुलांनी पूर्वपरीक्षा दिली होती, 6,500 मुलं मुख्य परीक्षेला आली होती. त्या 6,500 मुलांपैकी 2,000 मुलांनी ग्राउंड दिलं आणि त्यातून काल 600 मुलं सिलेक्ट झाल्या. त्यामध्ये माझा जसा की सांगितला 7वा रँक आहे महाराष्ट्रात मुलींमध्ये. तर हे एवढ्यासाठी सांगते की मला 10वीला फक्त 68.40% मार्क्स आहेत. तर सर्वसामान्य तुमच्यापैकीच खूप छोटी छोटी मुलं सकाळी शाळेला सत्कार झाला तिथं ऐकत होती, इथे खूप छोटी छोटी मुलं आहेत. ते एवढंच सांगेल की खाजगी कंपनीमध्ये काम करत असताना पैसा भेटत होता, पण एक आत्मिक समाधान भेटत नव्हतं की मी फक्त माझ्या कुटुंबापुरतंच तेवढे तिथपर्यंतच मर्यादित काम करू शकते. पण ज्यावेळी आत्ता जशी माझी निवड झाली तर प्रशासनात येण्यामागची प्रेरणाच माझी परिस्थिती होती. तर तुम्हा सर्वांना साक्षी मानून एक सांगते की मी मरेपर्यंत माझ्या प्रेरणेशी कधी बेईमानी नाही करणार. येण्यामागचंच कारण हे होतं की आपण ज्या परिस्थितीतून आलो, जसं की माझ्या आईचं आमचं विभक्त कुटुंब आहे, तर त्यावेळेची परिस्थिती मला एवढी माहीत नाही की काय कारणामुळं आमचं कुटुंब वेगळं झालं. पण PSI हे पद असं का, तर PSI हा हायरार्कीमध्ये जे अधिकारी येतात, क्लास 1 क्लास 2 अधिकारी, ते सामान्य जनता यांच्यामधलं दुव्याचं काम PSI करतो. तर खूपशा गोष्टी जर एक चांगली बुद्धिमत्ता असलेल्या PSIचं पोलीस स्टेशनला बसलेला असेल तर खूपशा गोष्टी तिथंच मिटू शकतात. म्हणजे पुढं कोर्टाच्या फेऱ्या आणि खूप संसार उद्ध्वस्त नाही होणार. तर माझी परिस्थितीच माझी प्रेरणा होती की, आणि विशेष करून सांगेल आता खूप कमी वयात मला यश भेटलं, ही पहिलाच अटेम्प्ट होता माझा. आणि म्हणजे यामागं माझी आई असेल, दोन्ही भाऊ असेल, निलेश माने, गणेश माने, माझा मोठा भाऊ, छोटा भाऊ गणेश माने, माझी आजी आजोबा असेल ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं. तर आज ज्या वेळेस त्यांच्या ना डोळ्यातून ते समाधान बघतीये, ते आनंद अश्रू बघतीये, तर त्यापुढं माझा मला प्रवास काहीच वाटत नाहीये. म्हणजे एक आत्मिक समाधान, त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ती आपण इथपर्यंत जी जर्नी केली, एक नवीन ऊर्जा भेटली आहे. माझा राज्यसेवा 2022चा 2 मार्कांनी पूर्वपरी मला मुख्य परीक्षा देता नाही आली ती, कारण PSIची मुख्य परीक्षा होती. तर नक्कीच सांगेल की येत्या काही काळात एक क्लास 1 तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी म्हणून सत्कार स्वीकारायला या स्टेजवर परत येईल. कारण आजचा जो सत्कार आहे ह्या खूप खूप सत्कार झाले, म्हणजे हा 10वा 12वा सत्कार आहे. खूप लोक म्हणजे आयुष्यातला एक बदल सांगल, जे विद्यार्थी इथं उभे आहेत की 1 ऑगस्टला संध्याकाळी 6:30 वाजता PDF पडली, तेव्हा जो माझं 7व्या रँकला नाव होतं. तर त्या दिवसापासून म्हणजे मला रोज फक्त माझे 2 भाऊ आणि घरून जो फोन यायचा त्याच्या व्यतिरिक्त एकही फोन येत नव्हता. तर मी आजपर्यंत 400 ते 450 फोन कॉल अटेंड केलेत. आणि फेसबुक, इंस्टाग्राम आणि म्हणजे 360 डिग्रीमध्ये तुमचं आयुष्य बदलून जातं. आणि आयुष्य एकदाच आहे, जर आयुष्यात येत आहे तर सोनं करून जा. तुमच्या आई वडिलांचं खूप मोठं नाव, म्हणजे मी ज्यावेळेस इंटरव्ह्यूला गेली होते, रजनीश सेठी सरांचं पॅनल होतं मला, 1988 बॅचचे IPS अधिकारी आहेत, आता रिटायर झाले सर आणि आता MPSCचे अध्यक्ष आहेत. तर सरांना म्हणजे अक्षरशः खोर गाव माहीत नव्हतं. म्हणजे मला माझ्या विद्यालयाला असतील किंवा माझ्या गावाला माझ्या नावाने ओळखतायत, याच्यापेक्षा मोठी पोचपावती नक्कीच नाहीये. ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मी हे नाही सांगणार की मी खूप मेहनत केली, ती त्यावेळेची रिक्वायरमेंट होती. थोडक्यात सांगाल की आपण एवढे सुज्ञ आहोत की कोणत्या वेळी कोणती गोष्ट केली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस माझी मुख्य परीक्षा होती, थोडंसं उदाहरण देईल. सकाळचं ज्यावेळेस आहे ना 6 वाजता मी लायब्ररी शेड्यूल सांगते, 6 वाजता लायब्ररीमध्ये असायची मी माझ्या चेअरवर, एकटीच, जास्त ओळखी नव्हत्या माझ्या, कारण एवढी परिस्थिती नव्हती की मी पुण्यासारख्या पेठेत जाऊन क्लासेस लावू शकते. तर मी सगळा सेल्फ स्टडी केलेला आहे. मुख्य परीक्षेला ऑनलाईन बॅच केली होती लॉची, तर सेकंड पेपरला काय दिलं मला आउट ऑफ मार्क्स आहेत, म्हणजे पैकीच्या पैकी. इंडियन एव्हिडन्स ऍक्ट असेल, IPC, CRPC आणि मुंबई पोलीस ऍक्ट. तर सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे की तुमच्यातलीच आहे मी. खूप म्हणजे खूप सर पण सकाळी तेच म्हणत होते की खूप ब्रिलियंट विद्यार्थ्यांमधली नाहीये, बॅक बेंचरच आहे. तर मनात जर असा न्यूनगंड असेल की मी नाही करू शकत, तर मी तुमच्यासमोर एक आदर्श उदाहरण आहे. आज पहिल्याच अटेम्प्टमध्ये इथपर्यंत पोहोचली आहे.
थोडक्यात कामाची पार्श्वभूमी सांगेल. इथून पुढे जेव्हाही मी ज्याही गावात जाईल, म्हणजे खूप मनापासून प्रामाणिकपणे काम करेल. ज्याही वेळेस तुम्हाला म्हणजे कामाच्या थ्रू मी तुम्हाला माझी पोच पावती देईल की तुम्ही जो आज आदर सत्कार केलाय, खूप भरभरून प्रेम भेटाल जिथंही जातीये. म्हणजे आनंद अश्रू प्रत्येकाच्या डोळ्यात येत आहेत की तू केलं कसं. प्रत्येकाच्या तोंडातून एकच प्रश्न येतो की तू केलं कसं, हेच सांगाल. आणि आता सध्या मी जे विद्यार्थी वर्ग आहेत सगळ्यांना माझे सहकारी मित्रमैत्रिणी म्हणून उल्लेख केला, तर येणाऱ्या काळात माझ्या 10 वर्षांनी 5 वर्षांनी प्रशासनातील सहकारी मित्रमैत्रिणी म्हणून भेटाल एवढी एकच इच्छा व्यक्त करते. आणि सर्वांनी माझा इतका आदर सत्कार, खूप प्रेम दिले, यापासून मनापासून धन्यवाद मानते आणि आयुष्यभर ऋणी राहील तुमची. धन्यवाद.